दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. पविते पर्व. अध्यात्म परंपरेने समृद्ध असणाऱ्या भारतीय संस्कृतीत नारळी पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. परमेश्वर आणि स्त्री गुरु यांना पविते अर्पण करण्याची परंपरा आहे. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हटले जाते. हे जीव स्वरूपाचे प्रतीक आहे. नारळाचा तीन शिरा या जीवाच्या ठिकाणी असलेल्या मतित्रयाची जाणीव करून देतात. नारळावरचे तीन डोळे म्हणजे ज्ञान, भक्ती आणि वैराग्याची जाणीव करून देतात. एकूणच नारळ हे आपले जीवनस्वरूप. दोन्ही बाजूला दोन सुपारी गुरु व परमेश्वर यांचा खूप काठीचे आशीर्वादाचे स्वरूप दर्शवतात. त्यावर असणारा धागा म्हणजे ईश्वर, गुरु, जीव यांच्यातील स्नेहाची प्रेमरूपी गुंफण होय. समर्पणाला भावनेने ओथवलेले, अतूट श्रद्धेने भिजलेला ज्ञान पूजनाचा सोहळा भक्तिजनांनी बीड येथे महालक्ष्मीच्या मंदिरात साजरा केला होता. दंडवत प्रणाम. शंका: सुती धागा का? उत्तर: सुती धागा हे भारतीय संस्कृती स्नेहवर्धक मानलेला आहे. स्नेहाची पुढील अवस्था प्रेम आपुलकी होय. हे स्नेह प्रेम व्यक्त करण्यास नितांत गरज आहे. त्याशिवाय प्रेम परिपूर्ण होत नाही. तर एखादी वस्तू भेट देऊन आपण प्रेम व्यक्त करतो.
दंडवत प्रणाम. सारांश: आपणही देवाला पविते अर्पण करताना धागा बांधतो. निष्पन्न होते देवाभक्तीचे नाते चिरकाल असू दे. रक्षाबंधनाच्या माध्यमातून भाऊकडे बहीण रक्षणाची मागणी घालते. त्याचप्रमाणे भक्त परमेश्वराकडे मागणी घालतो. गुरुजन हे परमेश्वरीय ज्ञानाचे साधन आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. जीवनस्वरूप हे स्फटिकासारखे पांढरे आहेत. दोरा हे कर्म मालिकेचे प्रतीक आहे. पांढरा रंग हे अहिंसेचे प्रतीक आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. शंका: पविते वाहताना गोविंद का म्हणावे? गोविंद शब्दाचा अर्थ प्राप्त करून देणारा असा आहे. इंद्रियावर विजय मिळवून देणारा, भवसागरातून मुक्त करणारा. हे सर्व काही होणार जेव्हा आपण आपले जीवन परमेश्वराला समर्पित करू. नारळ म्हणजे जीवन स्वरूप. सुपारी ही जीवनधर्म मनोधर्माचे प्रतीक आहे. परमेश्वराला सर्वस्व समर्पण करणे हा पविते वाहण्याचा भाव आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.